अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये सर्व स्वामी भक्तांचे स्वागत आहे. आपल्या घराचे प्रवेशद्वार म्हणजेच मुख्यदार हे खूप महत्त्वाचे असते. या मुख्यदारातूनच माता लक्ष्मी घरात प्रवेश करत असते. परंतु घरात किंवा घराच्या बाहेर खूप घाण असेल, पसारा असेल तेथे माता लक्ष्मी कधीच प्रवेश करत नाही. म्हणूनच मुख्य दार हे नेहमी स्वच्छ असावे. घर स्वच्छ असेल तर लक्ष्मी माता आपल्या घरात प्रवेश करते व आपले घर सुखसमाधानाने भरून जातं. त्याचबरोबर घरात किंवा दारासमोर कोणत्या गोष्टी असू नयेत आणि घराची रचना कशी असावी हे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. या वस्तू कधीच घरासमोर असू नयेत, यामुळे माता लक्ष्मी नाराज होईल व आर्थिक समस्या जाणवत राहतील. आपल्या दाराच्या बरोबर समोर कोणतंच झाड असू नये, यामुळे मुलांची प्रगती होत नाही, तसेच धनधान्यांची कमतरता भासते. झाड आपल्या घराच्या दुप्पट उंचीचे असेल तर चालते, परंतु एखाद्या झाडाची सावली आपल्या दारावर पडू नये. परंतु झाडाची सावली ही मुख्य दरवाजावर न पडता घराच्या कोणत्याही भिंतीवर पडत असेल तर चालते, त्याने कोणतेच नुकसान होत नाही. परंतु त्या झाडाची सावली दरवाजावर पडू नये, यामुळे गरिबी येते. मुख्य दार दाराचा दरवाजा हा नेहमी लाकडी असावा व दोन भागांमध्ये उघडला उघडता येणारा असावा. तसेच बाकी दरवाजांपेक्षा मुख्य दरवाजाचा प्रवेशद्वाराचा दरवाजा हा मोठा असावा. यामुळे घरात हवा नेहमी खेळती राहील आणि ऊर्जेचा स्रोत निर्माण होईल. मुख्य दरवाजाला नेहमी उंबरठा असावा, कारण उंबरठ्यामुळे घराचे रक्षण होते. तसेच उंबरठ्यावरती पावले तसेच शु शुभचिन्ह जे असतात ते देखील लावावीत. तसेच नकारात्मक शक्ती घरात येत नाहीत. घराच्या समोर गटार असू नये. खराब पाण्याचे अस्वच्छ गटार घरासमोर असेल तर घरात नेहमीच नकारात्मकता जाणवत राहते. तसेच घरासमोर मोठा खड्डा असू नये व मोठा खड्डा असेल तर आपल्या शेजारचे लोक विनाकारण भांडण काढत असतात. तसेच घरासमोर पाण्याचा वाहता प्रवाह असू नये, म्हणजेच ओढा, विहीर, तलाव असेल तर विनाकारण अचानक कधीतरी खूप पैसा खर्च होतो. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच धार्मिक व्हिडिओ बघण्यासाठी भक्ती या चॅनलला सबस्क्राईब करा.